हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवणामध्ये Sandagi Mirchi बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला मिरच्या निवडताना या पद्धतीने आपल्या ढोबळ्या मिरच्या आपल्याला इथे निवडायच्या आहे. इथे आपल्याला बारीक मिरच्या नाही निवडायच्या आहे, या अशा जाड आपल्याला इथे मिरच्या निवडायच्या आहे, कारण की त्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे, त्यामुळे आपल्याला अशा मोठ्या मिरच्या इथे निवडायच्या आहे. मी सर्व मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आहे आणि कोरड्या करून घेतल्या आहे. आता या पद्धतीने आपल्याला सर्व मिरच्या उभ्या दोन भागामध्ये चिरून घ्यायच्या आहे आणि दोन भागमध्ये चिरताना आपल्याला खालपर्यंत चीर नाही पाडायची आहे, थोडी मध्येपर्यंतच चीर पाडायची आहे, त्याचे दोन भाग नाही झाले पाहिजे या पद्धतीने. आता आपण याच पद्धतीने सर्व मिरच्या इथे चिरून घेतलेल्या आहे. आता आपण मसाला दही बनवून घेणार आहोत मिरच्यामध्ये भरण्यासाठी. त्यासाठी आपल्याला इथे घट्ट दही मी इथे एक पाव घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला धने पावडर टाकायची आहे आणि जिरे पावडर इथे टाकायची आहे आपल्याला. आणि हे आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यावर आता आपण दही मिरच्या कशा भरायच्या ते बघूया. एक चमच्याने आपल्याला मिरचीमध्ये दही टाकून व्यवस्थित त्याला भरून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनी मिरच्याच्या दही भरून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, या पद्धतीने आपल्याला मिरच्यांमध्ये दही भरून घ्यायचं आहे आणि चमच्याने असं थोडं दाबून दाबून त्यामध्ये आपल्याला दही भरून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला घट्टच दही लागणार आहे. मी आता एक पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे कसं भरायचं. आता ही आपण दुसऱ्या पद्धतीने पण अशा पण आपण दही मिरच्या दह्यामध्ये टाकून मिक्स करून तयार करून घ्यायच्या आहे. इथे आपल्या सर्व दही मिरच्या तयार झालेल्या आहे. आता आपण त्यामध्ये उरलेलं दही टाकून इथे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि इथे जे आपण मीठ, धने, जिरं टाकतो ते प्रमाणाच्या थोडंसं जास्त टाकायचं आहे, का बरं की दही मिरच्या वाळल्यावर ते थोडं कमी होतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं प्रमाण इथे जास्त टाकायचं आहे. इथे बघा आपल्या दही मिरच्या तयार आहे. आता आपण इथे झाकून उद्याला आपण ह्या दही मिरच्या पुन्हा बघूया.
आजचा दुसरा दिवस आहे. दही मिरच्या आपल्याला व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायच्या आहे आणि हलक्या हाताने मिक्स करायचे आहे. आणि नंतर आपल्याला झाकण ठेवून आता आपण पुढच्या दिवसाला बघूया. बघा, आपला तिसरा दिवस आहे. आता आपण पुन्हा इथे दही मिरच्या व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहे आणि आता आपण ह्या वाळवून घेणार आहे. त्यासाठी आपण ताटामध्ये दही मिरची एक एक ठेवून आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि या पद्धतीने मी सर्व दही मिरच्या ताटामध्ये ठेवून घेते. इथे बघा, आपल्या सर्व दही मिरच्या ताटामध्ये ठेवून झालेल्या आहे. आता मी या दही मिरच्या चार पाच दिवस छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. या पद्धतीने आपण आता वाळवून घेऊया. इथे आपल्या दही मिरच्या वाळवून झालेल्या आहे. मी इथे चार पाच दिवस छान दही मिरच्या वाळवून घेतलेल्या आहे. वाळलेल्या मिरच्या आता आपण वर्षभर स्टोअर करून घेऊ शकतो. आता आपण दही मिरच्या तळून बघूया. त्यासाठी आपल्याला तेल गरम करून गॅस स्लो करून आपल्याला मिरच्या टाकून तळून घ्यायच्या आहे. इथे तेल आपल्याला खूप गरम नाही करायचं, दही मिरच्या लवकरच तळल्या जातात. इथे बघा, आपल्या दही मिरच्या तळून झालेल्या आहेत आणि ह्या दही मिरच्या खिचडीसोबत खूप मस्त लागतात. आता आपण दही मिरच्या एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया.